विठाला विठाला हो.
गुरूंची माझी शिकवण आहे, दिंडीमध्ये कसं चालायचं, कसं बोलायचं, कसं राहायचं, ही माझ्या गुरूंची शिकवण आहे. म्हणून सर्वांनी गुरूंचं ऐकलं पाहिजे ना. जे दिंडी चालक आहेत रोजच्या रोज तुम्हाला पूर्ण माहिती देतात, कसं जायचं, किती वाजता उठायचं, जेवण वगैरे, भांडणं कुणी करू नये, हे सर्व शिकवण माझ्या गुरूंची आहे. म्हणून आपण गुरूंचं ऐकलं पाहिजे की नाही? ऐकलं पाहिजे ना. मग माझ्या
गुरु सारिका असता पाठी राखा, श्री गुरु सारिका असता पाठी राखा,
श्री गुरु सारिका असता पाठी राखा, श्री गुरु सारिका
श्री गुरु सारिका असता पाठी राखा, श्री गुरु सारिका असता पाठी राखा, श्री गुरु सारिका असता पाठी राखा, श्री गुरु सारिका असता पाठी राखा. उत्तराचा लेखा कोण करी, उत्तराचा लेखा कोण करी, राजियाची शांता काय भीक मागे, राजियाची शांता काय भीक मागे. उत्तराचा लेखा कोण करी, उत्तराचा लेखा कोण करी, राजियाची भीक मागे, राजियाची शांता काय भीक मागे.
गुरु माझे पहिल्यांदाच मुंबईला आले. बोले मला तुझ्याशी थोडस बोलायचंय. म्हटलं बोला ना काका. तर बोले माझं मी बोलायच्या आधी मला वचन पाहिजे. मागचा पुढचा न विचार करता गुरु काय मागतील हाही विचार नाही केला. खांडेकर ताई आणि मी आम्ही दोघी बसलो होतो. बसल्यानंतर काकांनी वचन घेतलं पहिलंच, हातावरती हात. बोलले पहिला हातावरती हात दे आणि मग मी बोलणार. म्हणलं ठीक आहे बोला, तुम्हाला काय मागायचे ते मागा. बोलले जोपर्यंत मी आहे आणि माझी वारी आहे तोपर्यंत माझी वारी सोडून कुठेही जायचं नाही.
आणि महाराज खरंच सांगते, काकाचं वचन त्याचंच पालन आहे माझं. म्हणून काकाची वारी सोडून कुठेही जायचं नाही हा माझाही निश्चय आहे. जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत या वारीमध्ये आहोत. आणि काकांनी वचन दिलंय ते तर पाळलंच पाहिजे ना. गुरु आहेत माझे, गुरुसाठी तर आपण राहिलंच पाहिजे तसं. विठ्ठला विठ्ठल,
विठ्ठला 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 विठ्ठला. हो.
गुरु माझे सर्वस्व आहे. आई वडील सर्व नाती ही माझी गुरुशी जोडलेली आहेत.
गुरु चरण ठेविता भाव, चरण ठेविता भाव, गुरु चरण ठेविता भाव, गुरु चरण भेट, गुरु चरण ठेविता भाव, गुरु चरण ठेविता भाव, गुरु चरण ठेविता भाव. आपो आप भेटे देवा, आपो आप भेटे देवा. आ आ मन गुरु भजावे, मन गुरु भजावे. आप भेटे देव, आपो आप भेटे देव. आ
म्हणून गुरुशी मी सर्व नाती जोडून टाकली आहेत. आमच्या वारीमध्ये वहिनी आमची आईसारखी प्रेम देते, तशा ताई होत्या, पण आता त्या आपल्यामध्ये नाही राहिल्या. आम्हाला सर्वांना आपल्याला परक करून गेल्या आहेत त्या. त्यांचं तर आठवण प्रत्येक वारीमध्ये येते. मला तर बोलायच्या चंदा खंडोबापाशी आपण गेलो ना की अभंग घेतो, म्हणजे हे पहिला सांगून ठेवायचं कुठं गेल्यावर काय बोलायचं, कुठं गेल्यावरती काय म्हणायचं, ह्या ताई सांगायच्या. आमच्या रामभाऊची आई.
त्यांनी मार्गदर्शन दिलं, कुठल्या कुठला अभंग कुठं म्हणायचा, कुठली गवळण कुठं म्हणायचा. खूप अभ्यास होता त्यांचा, आवाज तर खूप गोड होता. मुंबईला आल्या, मुंबईला त्या भजन म्हटल्या तेव्हा मी पहिल्यांदा त्यांचा अभंग ऐकला होता. तशीच आमची वहिनी आईसारखं प्रेम देणारी, आलं का पहिलं मिठी मारणार, दर्शन घेणार, माझ्या नंदा आल्यात म्हणून. असं प्रेम करणारी खरंच माऊली कुठं भेटणार नाही हो, आईसारखं. आणि आम्ही निघालो ना पंढरपूर मधून तर आमच्या वहिनीच्या डोळ्याचं पाणी सुद्धा तुटत नाही, इतकं आमची वहिनी रडती आमच्यासाठी. काय हो, एक वर्षातून एकदा भेटी होत्यात, गोड बोला गोड राहा, काय येणार आहे संगती. तुम्ही जेवढं काही कमवाल तेवढं सर्व इथंच राहणार आहे, संग काही सुद्धा येणार नाही.
नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी. बहीण कुणाची भाव कुणाचा, बहीण कुणाची भाव कुणाचा, कोण कुणाचे सगे सोयरे, कोण कुणाचे सगे सोयरे, नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे.